नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MSF भरती 2024 तर्फा MSF भरतीची मित्रांनो जाहिरात आलेली आहे. तर MSFची जी आहे मित्रांनो भरती निघाली आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो 31 जानेवारी 2024 ठेवण्यात आला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ही जी जाहिरात आहे मित्रांनो आजच प्रस्तावित झाली आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी प्रस्तावना, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे शासनाचे वैधानिक महामंडळ आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत केंद्र व राज्य शासनाचे कार्यालय, त्यांचे उपक्रम, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, शासकीय किंवा निमशासकीय संस्था याद्वारे याबाबतीत स्वतंत्र तरतूद करून निर्माण केलेले मोठे पूल, विशेष आर्थिक क्षेत्र, खाजगी बंदरे व लहान धक्के धरणे व द्रुतगती मार्ग इत्यादी पायाभूत सुविधांना आणि मॉल्स, मल्टिप्लेक्स, क्लब, हॉटेल इत्यादी यासह वाणिज्यिक आस्थापनांना सक्षम प्राधिकार यांनी केलेल्या विशेष विनंतीवरून सुसज्ज मनुष्यबळामार्फत व्यावसायिक सेवा पुरवून त्यांचे अधिक चांगले संरक्षण करण्यासाठी व त्यांना सुरक्षा पुरवण्यासाठी अशा आस्थापनांना व संस्थांना तंत्रविषयक सल्ला देण्याकरिता मनुष्यबळामार्फत सुरक्षा व संरक्षण पुरवणे हे महामंडळाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. तर पहा, ही MSFची भरती निघाली आहे मित्रांनो. या भरतीमध्ये शैक्षणिक पात्रता काय काय लागणार आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये मित्रांनो लेखी परीक्षा नाही, त्याचबरोबर ग्राउंडसुद्धा नाही आणि तुमचं जे सिलेक्शन आहे हे मित्रांनो मुलाखतीवर होणार आहे. तर काय काय प्रोसेस असणार आहे सिलेक्शन होण्याची आणि या भरतीमध्ये वयोमर्यादा काय असणार आहे, त्याचबरोबर यामध्ये काय काय प्रोसेस असणार आहे, त्याचबरोबर जे आहे तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे MSF या भरतीबद्दल. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून MSF भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर MSFचे मित्रांनो एवढे कार्य असते, लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुम्ही पद बघू शकता या ठिकाणी सहसंचालन पश्चिम विभाग मुंबई या ठिकाणी एक पद आहे. त्याचबरोबर दुसरं पद सुरक्षा पर्यवेक्षक अधिकारी SSO Mumbai विद्यापीठ या ठिकाणी एक पद आहे MSFचं. त्यानंतर तिसरं तुम्ही पद बघू शकता प्रतीक्षाधीन यादी तथा नामिका सूची एकूण 5 पदे. तर वरील पदाकरितासाठी निकष तुम्ही या ठिकाणी बघू शकता. वयोमर्यादा हे 31 जानेवारी 2024 रोजी 61 वर्षापेक्षा अधिक नसावे. ठीक आहे, तर 61 वर्षापर्यंत तुम्ही या भरतीमध्ये फॉर्म भरू शकता. आणि किमान आवश्यक पात्रता तुम्हाला या ठिकाणी शैक्षणिक पात्रता काय काय लागणार आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर महाराष्ट्र राज्य पोलीस दलातून किंवा राज्य राखीव पोलीस बलातून सह पोलीस आयुक्त, पोलीस उप अधीक्षक, सशस्त्र निशस्त्र या पदावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी, त्याचबरोबर किमान शैक्षणिक अर्हता.
मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण. तर वर नमूद दोन्ही पदासाठी मुंबई शहर परिसरातील संबंधित विभागात राहत असलेल्या व त्या भागात पोलीस खात्यात असताना नोकरी केलेल्या उमेदवारां यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर यामध्ये एवढी शैक्षणिक पात्रता लागते. आणि अजूनही मित्रांनो, फ्रेशर उमेदवारांसाठी जे MSFची भरती निघाली नाही, जे अगोदर निघायची फक्त 12वी पासकरिता, तर ते जे मित्रांनो सध्या निघायची आहे, एक लक्षात ठेवा. तर ते लवकरच निघणार आहे. तर तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, त्यासुद्धा MSF भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. तर या भरतीमध्ये एवढं मित्रांनो शैक्षणिक पात्रता लागते. त्याचबरोबर वेतन पहा, 50,000 तुम्हाला पगार मिळणार आहे. त्याचबरोबर पदाचे कर्तव्य तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पश्चिम विभाग मुंबई सहसंचालक. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सहसंचालक हे संबंधित विभागातील सर्व आस्थापनांचे प्रभारी पर्यवेक्षक अधिकारी म्हणून काम करतील. हे सर्व त्यांची या ठिकाणी माहिती दिली आहे. तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून वाचू शकता किंवा व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. त्यानंतर पहा, मुंबई विद्यापीठ सुरक्षा पर्यवेक्षक अधिकारी SSO आस्थापनामध्ये नियुक्त केलेले महामंडळाचे सुरक्षा कमी यांच्यावर दैनंदिन पर्यवेक्षण व नियंत्रण करून आस्थापनेची सुरक्षा व संरक्षणाची जबाबदारी पार पाडणे. तर या ठिकाणी त्यांची माहिती दिलेली आहे पदानुसार. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी किमान आता हे वाले जे पद आहे तुम्ही बघू शकता, पोलीस निरीक्षक PI यांच्या सुरक्षा पर्यवेक्षक अधिकारी SSO या पदासाठी प्रतीक्षाधीन यादी तथा नामांकन सूची 10 पदे. त्याचबरोबर किमान तुम्ही आवश्यक पात्रता तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नमूद पदासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस दलातून किंवा राज्य राखीव पोलीस बलातून पोलीस निरीक्षक सशस्त्र किंवा निशस्त्र या पदावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी, त्याचबरोबर शैक्षणिक अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे. जर ग्रॅज्युएशन झालं असेल आणि तुम्ही जर या ठिकाणी सेवा दिली असेल तेव्हाच तुम्हाला यामध्ये फॉर्म भरता येणार आहे या भरतीमध्ये. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही अर्ज करण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. इच्छुक व पात्र उमेदवारांनी यांची यासोबत विविध नमुन्यासह आपला अर्ज महामंडळास खालील पत्त्यावर प्रत्यक्ष हजर राहून पोस्टाने पाठवण्यात यावे. तर पहा, या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही पोस्ट ऑफिसने मित्रांनो या पत्त्यावर पाठवू शकता फॉर्म, ज्यांनासुद्धा यामध्ये भरायचा आहे. तर अर्ज सादर करण्याचा जो पत्ता आहे तर तो या ठिकाणी दिलेला आहे, पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई सेंटर, 132 मजला, World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai 400005. दूरध्वनी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर या पत्त्यावर तुम्हाला हा ज्या मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने फॉर्म पाठवता आहे किंवा मग तुम्ही त्या ठिकाणी हजर राहूनसुद्धा जे त्या ठिकाणी फॉर्म जे पाठवू शकता. ठीक आहे. तर तुम्ही पोस्ट ऑफिसने ज्या मित्रांनो पाठवा. या ठिकाणी त्यांनी सरळ सरळ जे या ठिकाणी सांगितलं आहे की पोस्टाने पाठवण्यात यावे. तर पोस्ट ऑफिसने मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता. ठीक आहे. तर या पत्त्यावर तुम्हाला फॉर्म पाठवता पोलीस महासंचालक. ठीक आहे. पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, सेंटर, 1-32 मजला, World Trade Centre, Cuffe Parade, Mumbai या पत्त्यावर मित्रांनो तुम्हाला फॉर्म पाठवता ऑफलाईन पद्धतीने. आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख या ठिकाणी दिलेली आहे 31 जानेवारी 2024 हे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मुलाखतीवेळी उमेदवारांनी सादर करायचे कागदपत्र. तर या भरतीमध्ये मित्रांनो ग्राउंड नसणार आहे तुमचं, त्याचबरोबर लेखी परीक्षासुद्धा नसणार आहे आणि तुमचं जे सिलेक्शन आहे हे मुलाखतीवर होणार आहे. तर तुम्हाला कागदपत्र मुलाखतीच्या वेळेस कोणकोणते न्यावं लागणार आहे, शैक्षणिक कागदपत्र न्यावं लागणार आहे, त्याचबरोबर सेवानिवृत्त प्रमाणपत्र, सेवानिवृत्त ओळखपत्र, त्याचबरोबर निवृत्ती वेतन पुस्तिकेची प्रत, त्याचबरोबर फोटो न्यावं लागणार आहे, पॅन कार्ड न्यावं लागणार आहे, आधार कार्ड न्यावं लागणार आहे, मागील 5 वर्षाची ACR न्यावं लागणार आहे आणि इतर सूचना तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. उमेदवारांनी सोबतच्या विहित केलेल्या नमुन्यात त्यांचे अर्ज, बायोडाटा पोस्टाने किंवा प्रत्यक्ष कार्यालयात हजर राहून सादर करावे. तर तुम्ही एक तर या जो पत्ता दिला आहे त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुमचा फॉर्म देऊ शकता त्यांना, किंवा मग मित्रांनो तुम्ही पोस्ट ऑफिसने सुद्धा पाठवू शकता या ठिकाणी. ठीक आहे, त्यानंतर बा उमेदवारांच्या प्राप्त कागदपत्रानुसार मुलाखतीसाठी बोलावण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी तयार करण्यात येईल. किमान अर्हता प्राप्त उमेदवारांना मुलाखतीवेळी दिनांक याबाबत भ्रमणध्वनीद्वारे कळवण्यात येणार आहे. त्यानंतर मुलाखतीसाठी उमेदवारांना स्वखर्चानं हजर राहावं लागणार आहे. त्याचबरोबर मुलाखतीसाठी येताना सेवानिवृत्ती ओळखपत्र, पेन्शन पुस्तिका व शैक्षणिक अर्हता विषयक सर्व कागदपत्र, मूळ प्रती, बायोडाटा व त्यांचा 2 छायांकित प्रती आणाव्यात. त्यानंतर मुलाखत अनुभव व इतर आधारित उमेदवारांनी नामिका सूची तयार करण्यात येईल आणि महामंडळात उपलब्ध जागेनुसार या सूचीमधील गुणानुक्रम विचारात घेऊन निवृत्ती दिली जाईल. त्यानंतर निवडलेल्या उमेदवारास महामंडळाच्या अटी व शर्तीसह नियुक्तीपत्र दिले जाईल. त्यानंतर पहा, दिली जाणारी नियुक्ती हे करार पद्धतीने 11 महिन्यांसाठी असेल व महामंडळाची आवश्यकता आणि प्रस्तुत कर्मचाऱ्यांची क्षमता, आत्मसात केलेले ज्ञान व इतर निकष यानुसार पुनर्नियुक्ती दिली जाईल. त्यानंतर पहा, प्रस्तुत जाहिरातीतून नमूद करण्यात आलेल्या पदसंख्या यामध्ये वाढ घट होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर जागा यामध्ये वाढूसुद्धा शकते. तर ही होती मित्रांनो MSF भरतीबद्दल संपूर्ण जाहिरात. तर फ्रेशर उमेदवारांसाठी मित्रांनो अजूनही MSFची भरती निघाली नाही, 12वी पासकरिता ही भरती नाही मित्रांनो. तर हे पोलीस दलातील कर्मचाऱ्यांसाठी जे आहे मित्रांनो हे भरती आहे. ठीक आहे, तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. MSF भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.